जर मन उदास असेल तर हे वाचा. जर मनात जिद्द असेल तर कोणतीही गोष्ट माणसाला अगदी सहज मिळवता येते. दुर्बल झालेल्या मनामध्ये व शरीरामध्ये पुन्हा जीव आणण्याचं काम जिद्द करत असते. जिद्द शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याची प्रेरणा देतात. जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी मिळवायचे असेल, तुमचे ध्येय साध्य करायचे असेल तर ते ध्येय पूर्ण करण्याची जिद्द मनात ठेवा. मग बघा. माझी जिद्द हीच माझी ताकद आहे. आता संकटांना का घाबरायचं? आता फक्त एकच मनात ठेवायचं, संकटाशी नेहमी लढायचं. सुरुवात करण्याचा मार्ग म्हणजे बोलणे थांबवणे आणि फक्त कामावर लक्ष केंद्रित करणे. जर तुम्ही मनाने ठरवलं की तुम्ही हे करू शकतात तर यात तुमचा अर्धा विजय झाला आहे म्हणून समजा. आयुष्यात कधी हार मानू नका. हट्टी आणि जिद्दी बना. इतिहासात अशी किती उदाहरणे आहे जे लोक आपल्या हट्टी व जिद्दीपणामुळे हारता हारता जिंकले आहे. आयुष्यात नेहमी हसण्यासाठी कारण नसतं, पण तुमचे हसणं दुसऱ्यांना हसवण्याचं कारण नक्कीच आहे. अर्थात प्रत्येक दिवस चांगला नसतो, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं नक्कीच असतं. आपली सावली निर्माण करण्याची निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. कासवाच्या गतीनं का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. एका वेळी एकच काम करा, पण असे काम करा की जग तुम्हाला बघतच राहतील.